नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची भक्ती करणे म्हणजे फक्त नामस्मरण करणे किंवा पूजा करून त्यांच्याकडे आपले मागणे मागणे असे नाही, तर ती एक जीवनभर चालणारी साधना आणि स्वतःच्या अंतरंगाचा प्रवास आहे. स्वामींचा भक्त होणे ही एक मोठी कृपा असते, पण त्याच वेळेला ती एक जबाबदारीची वाट देखील असते. कारण स्वामींना आपल्या भक्तांकडून केवळ पूजा किंवा शब्दांची श्रद्धा नको असते, त्यांना पाहिजे असतो आपल्यामध्ये खरा बदल, आपला प्रामाणिकपणा आणि पूर्ण समर्पण. स्वामी भक्ताचे आयुष्य अनेकदा कठीण वाटते. संकटे, परीक्षा आणि अडथळेही येतात, पण या सगळ्या गोष्टी आपल्याला योग्य दिशा देण्यासाठीच येतात. स्वामी आपल्या भक्तांना कधीही शॉर्टकट देत नाहीत, पण खरा मार्ग, शुद्ध मार्ग आणि समर्थ मार्ग जरूर दाखवतात. म्हणूनच म्हणतात की स्वामी भक्ताचे आयुष्य सोपे नसते, पण नेहमी योग्यच असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयाची माहिती घेणार आहोत. खरे तर सर्व देव हे एकच आहेत. भगवान श्रीकृष्ण असेल, श्रीरामप्रभू असेल, भगवान शंकर असेल, देवी माता असेल किंवा स्वामी असेल, सर्व काही त्या परब्रह्माचे स्वरूपच आहेत. फरक हा त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये, भक्तांशी संबंध आणि भक्तीच्या अनुभवांमध्ये असतो. मग इतर भक्तांचे आयुष्य खरंच सोपे असते का? तर असे नाही. ज्या कोणाच्याही आयुष्यामध्ये श्रद्धा आहे त्याला आयुष्य सहज मिळत नाही. सगळे देव सारखेच पवित्र आहेत, पण भक्त आणि देवाचे नाते कसे आहे, भक्तीची पद्धत कशी आहे, त्यावर अनुभवांची तीव्रता आणि त्याचा प्रभाव ठरतो. स्वामी हे देव, गुरु, सखा, आई-वडील, रक्षणकर्ता अशा सगळ्या रूपांमध्ये असतात. म्हणूनच त्यांच्यासोबतचे नाते खूप वैयक्तिक, तपस्वी आणि जीवनामध्ये खोल शिरणारे असते. ते आपल्याला देण्यापेक्षा घडवतात. म्हणूनच स्वामी भक्ताचे आयुष्य सोपे नाही, पण अत्यंत योग्य आणि परिणामकारक असते. स्वामी मार्ग म्हणजे सोपा मार्ग नाही. स्वामी मार्गामध्ये स्वामींवर श्रद्धा ठेवणे हे पहिले पाऊल असते, पण त्यांच्यावर पूर्ण समर्पण ठेवणे ही खरी साधना आहे. त्यामुळे त्यांच्या भक्तांवर जेव्हा संकटे येतात, त्रास होतो, प्रश्न अनुत्तरित राहतात, तेव्हा अनेकांना वाटते की इतकी भक्ती करूनही हे असे का होते आहे. पण इथेच एक गोष्ट समजून घ्यायला हवी की स्वामी त्रास देत नाही, तर ते आपल्याला शुद्ध करत असतात. स्वामींचा मार्ग म्हणजे केवळ भजन पूजन करून इच्छा पूर्ण करून घेण्याचा मार्ग नाही. तो एक आत्मशुद्धीचा, स्वभाव बदलाचा आणि समर्पणाचा मार्ग आहे. स्वामींचा भक्त असणे म्हणजे त्यांनी घेतलेल्या परीक्षांना सामोरे जाणे. यामध्ये अनेक वेळेला अडचणी, अपयश, गोंधळ किंवा एकटेपणाही येतो, पण त्या प्रत्येक प्रसंगामागे स्वामींचा एकच हेतू असतो, ते म्हणजे भक्त शुद्ध व्हावा, मजबूत व्हावा. एक लक्षात घ्या की स्वामी भक्ताला सोपे आयुष्य देत नाहीत, पण अर्थपूर्ण आयुष्य देतात. म्हणूनच स्वामींचा मार्ग हा थोडा कठीण वाटतो. स्वामी भक्ताचे मन शुद्ध करतात. स्वामी कोणत्याही भक्ताला कधीही तयार नसताना कृपा देत नाहीत, कारण जर त्याचे मन अहंकार, अपेक्षा, द्वेष किंवा मोह यांनी भरलेले असेल तर कृपा टिकत नाही.
त्यामुळे ते आधी भक्ताचे मन स्वच्छ करतात, त्याच्या अहंकाराचे क्षालन करतात आणि मगच त्याला कृपेला पात्र करतात. ही प्रक्रिया सोपी नसते, पण अत्यंत आवश्यक असते. स्वामी हे सर्वज्ञ आहेत, तरीही ते आपल्या भक्तांवर कृपा करताना सर्वात आधी भक्ताचे मन शुद्ध करतात. कारण जर मन शुद्ध नसेल तर कृपा ओळखता येत नाही, स्वीकारता येत नाही आणि टिकवताही येत नाही. मनामध्ये जर अहंकार, द्वेष, मत्सर, निंदा, तक्रार किंवा संशय असेल तर असा भक्त कृपेला पात्र बनू शकत नाही. म्हणूनच अडचणीच्या वेळी किंवा संकटात आपण अनेकदा विचार करतो की मी तर भक्ती करत आहे, तरीही संकटे का येतात? पण ही संकटे नसतात, तर आपल्या मनाच्या शुद्धीची प्रक्रिया सुरू असते. कठीण प्रसंग म्हणजे स्वामींच्या कृपेचा प्रारंभ असतो. स्वामी सर्वप्रथम आपल्याला बळकट करणे सुरू करतात. हे बळकटीकरण सुखामधून होत नाही, तर ते होते कठीण प्रसंगांमधून, एकटेपणातून आणि अपयशातून. हे प्रसंग आपल्या अहंकाराला नष्ट करतात, आपल्या चुकांवर आरसा दाखवतात आणि आपल्याला स्वामींच्या कृपेसाठी पात्र बनवतात. कठीण प्रसंग येणे म्हणजे शिक्षा नाही, तर कृपेची सुरुवात असते. म्हणूनच स्वामी भक्ताचे आयुष्य सोपे नसते, पण ते योग्य असते. एक स्वामी भक्त हा परिस्थितीवर नाही, तर विश्वासावर चालतो. स्वामींचा खरा भक्त हा जीवनात आलेल्या अडचणींवर, अपयशावर किंवा दुःखांवर आधार ठेवून चालत नाही. तो चालतो निष्ठेवर आणि स्वामींच्या कृपेवर. कारण त्याला माहिती असते की परिस्थिती बदलू शकते, माणसे बदलू शकतात, पण स्वामी कधीच बदलत नाहीत. अशा भक्ताचे जीवन सोपे नसते, कारण त्याला अनेक परीक्षा द्याव्या लागतात, सत्याच्या मार्गावर चालावे लागते, अनेक वेळेला एकटेही वाटते. पण त्या प्रत्येक परीक्षेमधून भक्ताचे आयुष्य योग्य पद्धतीने घडते. भक्ताच्या आयुष्यामध्ये प्रत्येक टप्पा हा स्वामींच्या योजनेचा भाग असतो, काहीतरी शिकवण्यासाठी, मजबूत करण्यासाठी. खरा भक्त हा सहन करतो, वाट बघतो, पण डगमगत नाही. कारण त्याचा विश्वास असतो की माझा रस्ता सोपा नसेल, पण तो स्वामींचा आहे, म्हणजेच योग्य आहे. एका स्वामी भक्ताकडून अपेक्षा जास्त असतात. स्वामींना माहिती असते कोणत्या भक्तामध्ये किती सामर्थ्य आहे, किती सहनशक्ती आहे आणि तो कुठपर्यंत पोहोचू शकतो. म्हणूनच स्वामी आपल्या भक्तांची अधिक परीक्षा घेतात, जास्त जबाबदाऱ्या देतात आणि अडचणींच्या मार्गावरूनच त्यांना चालवतात. आणि या अडचणी म्हणजे शिक्षा नसतात, तर घडवण्याची प्रक्रिया असते. त्यामुळे आपल्याला असे वाटते की स्वामी भक्ताचे जीवन हे सोपे नाही. आपल्याला असे वाटत राहते की स्वामी खूप परीक्षा बघतात. स्वामींना आपल्याकडून मोठ्या अपेक्षा असतात, कारण त्यांचे आपल्यावर प्रेमही तितकेच मोठे असते. स्वामी मार्गाची वाट ही सोपी नसेल, पण ती योग्यच असते, कारण ती स्वामी ठरवतात. एका स्वामी भक्ताचे आयुष्य खऱ्या अर्थाने योग्य तेव्हाच ठरते जेव्हा तो स्वामीचरणी संपूर्ण समर्पण करतो. समर्पण म्हणजे जे होते आहे ते स्वामींच्या इच्छेने होत आहे आणि त्यातच आपले भले आहे, अशी भावना मनामध्ये बाळगणे. अडचणी आल्या, नुकसान झाले, लोकांनी साथ सोडली, तरीही मनामध्ये खंत न ठेवता म्हणता आले पाहिजे की ही सुद्धा स्वामींचीच योजना असेल.
स्वामी भक्ताचे आयुष्य सोपे नसते, कारण त्याला स्वतःला संपवून पूर्णपणे स्वामींमध्ये विलीन व्हावे लागते. पण हेच आयुष्य योग्य असते, कारण ते अहंकारमुक्त आणि कृपेसाठी पात्र बनवते. जेव्हा आपण संकटात असतो, दिशाहीन असतो, तेव्हा आपल्याला वाटते की स्वामी खरंच आहेत का? पण नेमके तेव्हा स्वामींचे मार्गदर्शन एखाद्या सूचक प्रसंगातून, एखाद्या वाक्यातून किंवा अंतःकरणात उमटणाऱ्या प्रेरणेतून मिळते. हे मार्गदर्शन आपल्याला विचार करायला भाग पाडते. मार्गदर्शन कधी कठोरही वाटू शकते, कारण स्वामी भक्तांची परीक्षा घेतात, श्रद्धेची ताकद तपासतात. स्वामींना आपल्याकडून अंधभक्ती नाही, तर जागरूक श्रद्धा हवी असते. स्वामी आपल्या भक्ताला बाहेरच्या सुखासाठी नाही, तर अंतर्मनातील समाधानासाठी तयार करत असतात. म्हणूनच जेव्हा आपण म्हणतो की स्वामी भक्ताचे आयुष्य सोपे नाही, तेव्हा त्यामागे स्वामींचे मार्गदर्शनच लपलेले असते. एक स्वामी भक्त एकटा वाटतो, पण तो एकटा नसतो. काही वेळेला आपल्याला असे वाटते की सगळे मजा करत आहेत आणि मी संकटे झेलत आहे. पण लक्षात ठेवा की स्वामींच्या नजरेमध्ये जो आहे त्याचे भविष्य महान असते. स्वामी अशा भक्तांची निवड करतात जे इतरांसाठीही दीपस्तंभ होतील. त्यामुळे कधी वाटले की मी एकटाच झगडत आहे, तर समजून जा की स्वामी तुमच्यावर अधिक जवळून काम करत आहेत. जर स्वामी मार्ग इतका कठीण आहे, तर या मार्गावर शेवटी भक्ताला काय मिळते? या कठीण प्रसंगामधून, धैर्यातून, समर्पणातून एकच अंतिम फल मिळते, ते म्हणजे स्वामी स्वतः आपल्या हृदयामध्ये प्रकट होतात. ज्या भक्ताचे जीवन स्वामींनी स्वीकारले आहे त्याला दुसऱ्या कोणत्याही फळाची गरज उरत नाही. त्याच्या प्रत्येक श्वासामध्ये, प्रत्येक कृतीमध्ये आणि प्रत्येक विचारामध्ये स्वामीच असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी भक्ताचे आयुष्य हे सोपे नसते, पण ते नक्कीच कसे योग्य असते. हेच आयुष्य स्वामींच्या कृपेला पात्र करणारे असते. स्वामींच्या मार्गावर चालणे म्हणजे शांती, प्रेम आणि मुक्ती यांचा खरा अर्थ सापडतो. तुम्ही कधी रडाल, कधी थकून जाल, पण विश्वास ठेवा की स्वामी नेहमी सोबतच असतात. कलियुगामध्ये स्वामी भक्तांची संख्या वाढत आहे, कारण हा काळ भ्रमाचा आहे आणि स्वामींचे मार्गदर्शन म्हणजेच खरी दिशा. हा मार्ग सोपा नाही, कारण तो स्वतःच्या दोषांशी सामना करायला शिकवतो, पण तो योग्य आहे, कारण तो अंतर्मुख करून स्वामींच्या सानिध्याकडे घेऊन जातो. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा की स्वामींचा मार्ग सोपा नाही, कारण तो आत्मशुद्धीचा आणि संयमाचा आहे, पण तो निश्चितपणे योग्य आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.